नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक एकशे पंधरा यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. आणि आपल्याकडे आधार आहे तो म्हणजे Vidyavachaspati Vidyanand यांचं यावरचं सखोल विवेचन.
बरोबर. आणि आपला हेतू आहे की तुकारामांनी देवाच्या कामाची पद्धत कशी सांगितली आहे किंवा भक्ती म्हणजे काय, हे सगळं जरा समजून घेऊया.
हम्म.
सुरुवातच बघा ना, एका वेगळ्या विचाराने होते. Tukaram Maharaj म्हणतात, देव एक धंदा करतो.
हो, हा शब्दप्रयोगच मुळात खूप विचार करायला लावणार आहे.
अगदी. देवासाठी धंदा हा शब्द जरा अनपेक्षितच नाही का?
हां.
काय अर्थ लावलाय विवेचनात याचा?
आहे खरं. म्हणजे बघा, ओळ आहे, घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. तर विद्यानंद सांगतात की इथं धंदा म्हणजे काहीतरी अ, नफा कमवण्यासाठी केलेला व्यवसाय नाहीये.
अच्छा.
तर हे देवाचं मुख्य काम आहे. त्याचं एक अम, काय म्हणतात त्याला, नेमून दिलेलं सतत चालणारं कार्य आहे.
कोणतं कार्य?
तर अ, भक्तांचं रक्षण करणं आणि जे दुष्ट आहेत त्यांचा नाश करणं. आणि हे चक्र आणि गदा ही फक्त शस्त्र नाहीयेत.
हम्म.
ती अ, देवाच्या कृतीची, न्यायाची आणि संरक्षणाची प्रतीकं आहेत.
म्हणजे हे देवाचं एक मिशन आहे असं म्हणायचं का?
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे हे काम देव कोणताही स्वार्थ किंवा अहंकार ठेवून नाही करत, फक्त धर्म टिकवण्यासाठी, न्यायासाठी. त्याचा हा एक अव्याहत चालणारा नित्यनेम म्हणा ना.
हम्म. आणि पुढची ओळ हे लगेच स्पष्ट करते, भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संहारी. हे तर अगदी सरळ वाटतं.
हो, वरवर पाहता सरळ आहे. भक्तांना जवळ ठेवतो म्हणजे काय, तर त्यांना पूर्ण आश्रय देतो, माया, सुरक्षितता देतो.
बरोबर.
देव भक्तांवर प्रेम करतो, पण त्याचवेळी जे अन्याय करतात, इतरांना त्रास देतात, अशा दुष्ट प्रवृत्तींचा तो नाश करतो.
म्हणजे इथे दयामाया नाही का?
नाही, असं नाही. त्याचा न्याय निष्पक्षपाती आहे. तिथे वशिलेबाजी चालत नाही. तुमची भक्ती, तुमची शरणागती किती खरी आहे हे महत्वाचं.
अच्छा.
हम्म.
मग एक ओळ येते जी आणखी अम, गूढ वाटते मला. अव्यक्त आकारले रूपा आले गुणवंत.
हम्म.
म्हणजे जो अव्यक्त आहे, ज्याला रूप नाही, तो साकार झाला, रूपा आला.
हम्म. हम्म. हम्म.
हे कसं शक्य आहे?
हो, आणि हे आपल्या अध्यात्मातलं एक खूप महत्वाचं सूत्र आहे. ईश्वर मूळतः कसा आहे तर अव्यक्त, निराकार, गुणांच्या पलीकडचा.
बरोबर.
पण मग भक्तांच्या प्रेमापोटी, त्यांच्या भक्तीला प्रतिसाद म्हणून तो आकारतो, म्हणजे रूप घेतो.
अच्छा.
आणि हे रूप कसं असतं तर गुणवंत, म्हणजे सर्व चांगल्या गुणांनी युक्त, प्रेमळ, दयाळू.
म्हणजे इथे अद्वैत आणि सगुण भक्ती एकत्र येतात का?
अगदी अगदी. निर्गुण तत्व भक्तांसाठी सगुण रूपात येतं. किती सुंदर मिलाप आहे बघा.
खरंय.
आणि मग अभंगाचा शेवटचा भाग येतो, तुका म्हणे पूर्वी इच्छा जया तैसा विठ्ठल, हे तर फारच म्हणजे व्यक्तिगत वाटतं.
हो ना.
अगदी नेमके हेच. विठ्ठल किंवा ईश्वर हा जया तैसा आहे, म्हणजे ज्या भक्ताचा जसा भाव असेल, जशी श्रद्धा, जशी भावना असेल, त्याप्रमाणे तो त्याला अनुभव देतो.
कळलं का?
हं.
कोणाला तो मित्र वाटेल, कोणाला आई वडील, कोणाला अगदी न्यायाधीशही वाटू शकेल.
म्हणजे सगळा खेळ आपल्या भावनेचा आहे.
बरोबर.
म्हणून भक्ताची भावना किती शुद्ध, किती प्रामाणिक आहे यावर सगळं अवलंबून आहे. देव म्हणजे जणू आरसाच आहे आपल्या भावनांचा.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एक म्हणजे देव काही शांत बसलेला नाहीये, तो सतत कार्यरत आहे, हाच धंदा.
बरोबर.
तो न्यायप्रिय आहे, भक्तांचं रक्षण करतो, दुष्टांना शिक्षा देतो.
हम्म.
तो मूळचा निराकार असूनही भक्तांसाठी साकार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो आपल्या प्रत्येकाच्या भावनेला प्रतिसाद देतो.
अगदी. आणि विद्यानंद यांच्या विवेचनातून हाच संदेश मिळतो की देवावरचा विश्वास हा फक्त संकटकाळी उपयोगी नाही, तो सतत जागृत हवा. तो आपला रक्षणकर्ता आहे.
हम्म.
आणि तो केवळ मंदिरात किंवा मूर्तीत नाहीये, तो आपल्या हृदयात आहे, आपल्या भावात आहे. म्हणून नुसता विश्वास नाही तर आपला भाव शुद्ध ठेवणं, तीव्र करणं हाच देवाच्या अनुभवाचा मार्ग आहे.
आणि आणि जाता जाता एक विचार येतो मनात, जर आपला भाव इतका महत्वाचा आहे की तो ठरवतो की आपल्याला देव कसा अनुभवायला येणार, तर मग आपण जर जाणीवपूर्वक एक शुद्ध निस्वार्थ भावना वाढवली तर फक्त देवाबद्दलची आपली समजच नाही, तर आपला प्रत्यक्ष आयुष्य, आपला जगण्याचा अनुभव किती बदलू शकेल, नाही का?
हं. हो. हं. हं. नक्कीच. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.